नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आणि चण्याची डाळ काय केली होती, तीन तास मी भिजत घातली होती. भिजल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आणि अगोदर पण स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे, टाकून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर अर्धी चण्याची आणि अर्धी मुगाची जरी घेतली तर ह्या वाटीच्या प्रमाणे भिजवून घेतलेली बरं का. अर्धी वाटी घातली तर जरा भिजल्यावरनं सुद्धा होते ना बरोबर. त्यात टाकायच्यात आपल्याला मिरच्या, ह्या पोपटी कलरच्या लांबड्या मिरच्या आहेत, ह्या तिखट नसतात. अर्धा इंच आलं, एक गड्डी लसूण, एक चमचा जिरं, त्या चमच्याच्या प मापाने एक चमचा ओवा. आता हे काय करते माहिती आहे का, एकदा फिरवून घेते. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे, पण एकदम बारीक अशी पेस्ट केलेली नाही, हलकंसं दरदर केले. ह्यात एखादी एखादी डाळ पण अख्खी राहिलेली आहे, राहिली तरी चालते आणि तुमच्याकडून नाही राहिली तरी पण चालेल. आता हे काय करते, वाडग्यामध्ये मी काढून घेते. मिक्सरमधनं बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. एक चमचा सफेद तीळ, एक चमचा धने, एक मोठ्या आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा, म्हणजे मोठ्या आकाराचा तिळाचा चमचा आहे आणि छोट्या आकाराचं धने पावडर आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, हिंग पावडर, मिरची पावडर, कलरवाली पण आणि तिखटवाली पण आहे. चवीप्रमाणे टाकायचे मीठ. ही वाटी गच्च भरून बघा मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि मी ह्याच्यात देठं पण घेतलेली आहेत बघा, अशा पद्धतीचे देठं आहेत आणि मोठी मोठी चिरलेली आहे, धुतली आणि नंतर चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एकदम बारीक जरी कापून घेतली तरी पण चालेल. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. जर तुम्ही पाणी नाही नितळलं तर मग काय होतं, पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, त्यासाठी नितळून घ्यायचं. कोथिंबीर बघा मी सगळे काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बटाटा खिसून बघा पूर्णपणे असं धुवून घेतलेलं आहे. धुवून पण पूर्ण पाणी नितळून घ्यायचं, पाणी नाही राहिलं पाहिजे. बटाट्याचा खीस बघा मी सगळा काढून घेतलेला आहे, एवढं पातळ असा खिसलेला आहे. आणि दोन ते पाण्यानं स्वच्छ धुवून पूर्ण नितळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये पिठाचं प्रमाण जास्त लागत नाही. दोन चमचे तांदळाचं पीठ आणि अडीच चमचे चण्याच्या डाळीचं पीठ. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मस्तपैकी बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला पिठाचं प्रमाण तेवढंच लागलेलं आहे, तुम्हाला थोडंसं कमी जास्त पण लागू शकतं. फक्त सगळं साहित्य जे आपण घेतलं होतं ना, जसं कोथिंबीर, बटाटा खिसलेला, ह्याचं सगळं पाणी नितळायचं. बघा मस्त असं झालेलं आहे. आता तुम्हाला ह्यातल्या खूप साऱ्या गोष्टी मी लगेच सांगते. तुम्हाला पाहिजे तुम्ही ह्याची भजी बनवू शकता, खूप चविष्ट लागते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं पातळ असे वडे थापून सुद्धा तुम्ही तेलामध्ये तळून काढू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर आता मी जसं बनवते तशा पण वड्या तुम्ही बनवू शकता. कढई ठेवली बघा, त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवले आणि त्याच्यामध्ये आपलं मोदक मोदकाची चाळण ठेवलेली आहे. ह्याला काय केलेलं आहे माहिती का, मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या वड्यांसाठी ठेवून घ्यायचं. तर कसं ठेवायचं माहिती आहे का, अशा पद्धतीत जास्त जाड पण करायचे नाही त्या आणि जास्त पातळ पण करायचे नाही त्या. तुम्हाला जर हवं असेल ना तर मग ह्याच्याच तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता बरं का. फक्त ह्याच्यामध्ये मग थोडासा सोडा टाकायचा, पीठ बीठ जास्त टाकायची गरजच नाही आहे, फक्त सोडा टाकायला लागेल तुम्हाला. अशा पद्धतीत ह्याच्यामध्ये बघा आपण सोड्याचा वगैरे सुद्धा वापर केला नाही, मस्त असे होतं त्या, फुगतात पण छान आणि चवीला पण छान लागतात. आता हे मी सगळे ठेवून घेते. तीन ठेवून बघा थोडंसं पीठ राहिलेलं आहे, तर आपण काय करू, दोन छोटे छोटे करू. बघा अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. एक ह्या साईडला ठेवते, जरी मोठं नाही बनवायचं म्हणलं तर असं छोटे छोटे बनवायचे. आणि मधोमध काय करायचं असं मग जेव्हा आपण तेलामध्ये फ्राय करतो किंवा शॅलो फ्राय करतो तर कापून घ्यायचे बारीक अशा पद्धतीमध्ये. आणि आता काय करते, ह्याच्यावर ठेवते मी ही झाकण आणि पंधरा मिनिटासाठी याला आपण चांगलं शिजवून देऊया. पंधरा मिनटं बघा शिजवल्यानंतर मी खाली काढून घेतलेले आहेत आणि थंड होऊन दिलेले आहेत. एकदम पण जास्त थंड नाहीत झालेल्या, हलक्याशाच थंड झालेले आहेत. पण आपण आता ह्याच्या काय करूया, वड्या कापून घेऊया. सुरीला थोडंसं मी तेल लावलेलं आहे, असं गोल कापल्या तरी चालतील तुम्ही, त्रिकोणी जरी अशा क कट केल्या तरी पण चालतील. तर मी काय करते, अशा गोल कापून घेते. कापून घेतलेल्या आहेत बघा, जास्त जाड पण नाही आणि जास्त अशा पातळ पण नाही, थोड्या अशा हे करून घ्यायच्या. तव्यामध्ये बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. आता आपण हे सोडून घेऊया. गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवरच आपल्याला ह्याला थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे ते, म्हणजे कडक होईल. किंवा तुम्ही थोड्या तेलावर शॅलो फ्राय करून ठेवल्या तरी चालतील. फ्रीजमध्ये ठेवून जरी जसं लागेल तसं जरी तुम्ही परत गरम करून जरी घेतल्या तरी चालतात. गरम कशा करायच्या, थोडंसं तेल टाकायचं तव्यामध्ये आणि ठेवायच्या एका, किंवा जेव्हा आपण चपाती वगैरे करतो तर त्या जर तव्या तव्यात जरी ठेवल्या तरी चालेल. आता मी काय करते, ह्या पहिल्या एवढ्याच करून घेते, पलटी करून घेऊया. एकदम खुसखुशीत होतात हं, छान असे चविष्ट, एकदम वेगळं काहीतरी चव. ह्याच्या अगोदर पण खूप रेसिपी मी वड्यांच्या अपलोड केलेल्या आहेत, पण एकदा हे अशा पद्धतीनं पण तुम्ही करून बघा, मस्त लागतात एकदम. कारण कोथिंबीर आता खूप भेटते ना, कोथिंबीर वडी, बटाट्याच्या वड्या सगळ्या टाकलेल्या आहेत. हे बघा, आता तुमचा प्रश्न असेल तेलकट होतात का, बिलकुल नाही तेलकट. आता हे आपण तेलातच तळलेत म्हणजे तेलकट होणारच, पण अशा होणार नाहीत बघा. काढल्यानंतर एकदम खुसखुशीत मस्त एकदम होतात. मस्त असा कलर आलेला आहे बघा. चपटा तवा जर असेल का नाही तर मग ते साईडलाच लावायच्या, अशा थोडं थोडं पकडून मग अशा नितळून थोड्या काढायच्या. आणि कधी पण असं काढताना मग टिश्यू पेपर वापरला तरी चालू शकते, किंवा अशा चाळणीमध्ये जरी काढल्या तरी पण चालेल. आता ह्या मी काढून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. काढून घेतलेत बघा खाली, तर बघा किती मस्त एकदम सुक्या सुक्या आहेत. आणि आता ह्या जर थोडे तर गरमच आहेत बघा, पण थंड झाल्यात का नाही एकदम कुरकुरीत होतात, अजून ह्या गरमच आहेत. तर अशा पद्धतीत एकदा तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.